Koparkhairane इथं Mukesh Patil आणि Jyoti Patil यांच्या नवीन अस्सल आगरी आणि मालवणी जेवणाची चव देणाऱ्या पाटील'स किचन रेस्टॉरंटचा दिमाखदार उद्घाटन सोहळा राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री Ganesh Naik यांच्या हस्ते संपन्न झाला. उद्घाटनानंतर Ganesh Naik यांनी रेस्टॉरंटला भेट देऊन खवय्यांसाठी या रेस्टॉरंटमध्ये असणाऱ्या सुविधांचा आढावा घेतला. अस्सल आगरी आणि मालवणी पद्धतीचं चविष्ट जेवण देण्याचा विचार मनात ठेवून पाटील दाम्पत्याने हे रेस्टॉरंट सुरू केलंय आणि त्यांचा हा निर्णय खवय्यांच्या पसंतीस उतरला, कारण इथं खवय्यांना अनेक वेगवेगळे पदार्थ चाखायला मिळणार आहेत. Mukesh Patil आणि Jyoti Patil यांना या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा देण्यासाठी व त्यांचं अभिनंदन करण्यासाठी Navi Mumbaiतील राजकीय, सामाजिक व विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक शशिकांत राऊत, शंकर मोरे, रविकांत पाटील, केशव म्हात्रे, मुनावर पटेल, अमित मेढकर, रामचंद्र घरत, नवीन गवते, माजी नगरसेविका विजया घरत, समाजसेवक संदीप म्हात्रे, राजू घरत, राजेश गवते, वीरेश सिंह, चंद्राम सोनकांबळे यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या प्रसंगी Ganesh Naik यांच्यासह अनेक उपस्थित मान्यवर व्यक्तींनी Mukesh Patil आणि Jyoti Patil यांना या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या.
महाशिवरात्रीच्या शुभपर्वाच्या कालखंडात पाटील'स किचन या नावाचं एक रेस्टॉरंट कोपरखैरण्याच्या अतिशय महत्त्वपूर्ण परिसरात उद्घाटन झालेलं आहे. मला विश्वास आहे की ज्या तडफेनं आणि ज्या मेहनतीनं हे रेस्टॉरंटची निर्मिती झालेली आहे त्याच्यातून प्रगती होईलच, सर्व लोकांना आनंददायी जेवण मिळेल असा मी विश्वास व्यक्त करतो.
पाटील किचनच्या आजच्या या उद्घाटनामध्ये मला खूप मोठा आनंद झालेला आहे, कारण ह्यामध्ये आमची पोरं हॉटेल लाईनमध्ये आता उतरलेत आणि त्याचा खूप मोठा आनंद आहे, अभिमान आहे. आणि त्यांना आशीर्वाद देणारे त्यांचे सासरे असतील कल्याणजी बापूजी, त्यांचाही आशीर्वाद त्यांच्या डोक्यावर असल्यामुळे त्यांना कुठल्याही परिस्थितीत कुठलीही अडचण भासणार नाही असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि अशा प्रकारे आमची दोन्ही पोरं असतील, हे जे कपल आहे हे आमचे कल्याणजी बापूजी यांच्या आधिपत्याखाली चांगला व्यवसाय करतील आणि उत्तरोत्तर पुढे जातील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आमचे मित्र Mukesh Patil यांचं नवीनच आता पाटील's किचन म्हणून रेस्टॉरंट या कोपरखैरण्याच्या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन माननीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या हस्ते झालेले आहे. दोन्ही मालवणी आणि आगरी ही स्पेशालिटी या रेस्टॉरंटमध्ये आपल्याला इथे खायला मिळणार आहेत. मी Navi Mumbaiच्या तमाम नागरिकांना विनंती करेन की नक्कीच आपण या रेस्टॉरंटला भेट द्या आणि नक्कीच यांची जी स्पेशालिटी आहे त्याचा आस्वाद घ्या. नक्कीच तुम्हा सर्वांना यांचं जेवण नक्कीच आवडणार अशी मला शाश्वती आहे. एकंदरीत चांगल्या पद्धतीने रेस्टॉरंट तयार केले आहेत, तितकंच हायजिनिक त्यांचं किचन त्या ठिकाणी आहेत आणि एका चांगल्या वातावरणामध्ये आपल्या फॅमिलीसोबत येऊन जेवणाचा इथे आस्वाद घ्या. नक्कीच आपल्याला इथलं जेवण आवडेल, ॲम्बियन्स आवडेल. मी पाटीलजींना आणि त्यांच्या फॅमिलीला या नवीन व्हेंचर्सबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद देतो.
पाटिल किचन के द्वारा हम लोग ये प्रयास करेंगे कि घर में जो ऑथेंटिक घरगुती फूड बनता है वो हम होटल के माध्यम से जनता को सर्व करने में हम लोग का समाधान मानेंगे। मतलब वो टेस्ट हम लोगों को पहुंचाना चाहते हैं। आगरी के जितने भी वैरायटी है, जितने भी एकदम रेयर रेयर आगरी डिशेस है वो सब है। मालवनी डिशेस पे हम फोकस कर रहे हैं फिलहाल, तो आगरी और मालवनी पे ही फोकस कर रहे हैं।
पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री म्हणून आदरणीय लोकनेते गणेश नाईक साहेबांच्या शुभ हस्ते आपण या.
बस हम तो यही चाहेंगे कि बस आप लोग आए हमारे यहाँ पे एक बार और हमारा भी आस्वाद ले हमारे रेस्टोरेंट का, बस यही कामना है और रिव्यूज दे आपके।
पाटील किचनचं उद्घाटन आपलं माननीय श्री गणेशजी नाईक साहेब, पालकमंत्री पालघर शहर, MLA Airoli विधानसभा आणि कॅबिनेट वन मंत्री, त्यांच्या हाताने आपण हे उद्घाटन म्हणजे केलं आहे. आणि त्यांच्याचबरोबर आपले नगरसेवक साहेब मुनावर पटेल त्यांच्या सहकार्यामुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे हे आम्ही पार पाडलं आहे. आमच्या इथे व्हेज आणि नॉनव्हेज जेवण थाली सिस्टम आपल्या इथे चालू करण्यात येणार आहे उद्यापासून. त्याच्यामध्ये आपलं आगरी जेवण आणि मालवणी जेवणचं आम्ही म्हणजे टेस्ट थोडं ठेवणार आहे आणि अख्ख्या Navi Mumbai आणि कोपरखैरणे शहर त्याच्यापेक्षा आम्ही काहीतरी वेगळं द्यायचं म्हणजे प्रयत्न करणार आहे.
पाटिल किचन का जो उद्घाटन हुआ है पालक मंत्री गणेश जी नाइक साहब के द्वारा, यहाँ पे काफ़ी प्रकार के भोजन मिलने वाले हैं, आगरी और मालवनी के। तो हम सब बहुत ही बेहद ही खुश है कि कोपरखैरणे में ऐसा भव्य होटल खुला है। तो हम सभी से गुजारिश यही करेंगे कि सभी लोग इस होटल में आइए और इस होटल में शानदार खाने का स्वाद लीजिए।
पाटील्स किचन्स या भव्य रेस्टॉरंटचा आज उद्घाटन सोहळा Maharashtra राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे संपर्कमंत्री लोकनेते आदरणीय श्री गणेश नाईक साहेबांचे एक पवित्र शुभ हस्ते या रेस्टॉरंटचा भव्य उद्घाटन सोहळा आपण संपन्न केलेला आहे. खरं तर सांगायचं झालं तर आज पाटील किचन्स हे रेस्टॉरंट हे एक नामांकित आणि एक मातब्बर असं रेस्टॉरंट आहे आणि याची एक वेगळी ओळख आहे. या रेस्टॉरंटमध्ये आपल्याला आगरी पद्धतीचं जेवण, त्याचबरोबर मालवणी पद्धतीचं जेवण अगदी रुचकर आणि चविष्ट सोय म्हणून प्रत्येक आज कोपरखैरणे वासियांना, त्याचबरोबर नवी मुंबईकरांच्या वासियांना आज या जेवणाची टेस्ट घ्यायला मिळेल.
मालवनी और आगरी कोली फूड, आगरी फूड मिलेगा यहाँ पे, because यहाँ पे ये अपना सिनेमा भी है और उसके सामने ही ये पाटील किचन में. हाँ, और यहाँ पे Navi Mumbai में मालवनी और आगरी कोली मैंने फूड बहुत रेयरली देखा है. I think so यहाँ पे लोग आएंगे and they will enjoy the food.
Patil's Kitchen हे स्पेशली आगरी आणि मालवणी प्रकारच्या जेवणासाठी उपलब्ध करून दिले आहे. हे रेस्टॉरंट आहे कोपरखैरणे बालाजी थिएटरच्या समोरच. तर तुम्ही इथे लाभ घेऊ शकता उद्यापासून सकाळी 10 वाजता ते रात्री 12 वाजेपर्यंत. तर मी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करते की लवकरात लवकर तुम्ही पाटील्स किचनमध्ये येऊन त्या जेवणाचा आस्वाद घ्यावा.